लोकसभा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये खटाव तालुक्यातील आणि माण तालुक्यातील कार्यकर्ते दोन दिवसात तारीख बारा तारखेला बारा तारखेला Maharashtra चे माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्याशी भेट घेतली आणि त्यांच्याबरोबर चर्चा करत असताना बाबांनीच त्या ठिकाणी स्पष्टपणे व नमूद केलं की आता देश अडचणीत आहे आणि देशामधून ही जातीवादी शक्ती हद्दपार करायची आहे आणि त्याकरता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी मित्रपक्ष या स-, या सर्वांना सर्वांना बरोबर त्यांच्याबरोबर बरोबर घेऊन आपल्याला काम करावं लागणार आहे. पहिल्यांदा देश सुरक्षित तर आपण सुरक्षित. आणि या भूमिकेतून खटाव तालुका काँग्रेसचे अध्यक्ष एम के भोसले असतील, सॉरी, मा-, विवेक देशमुख असतील, माण तालुका काँग्रेसचे अध्यक्ष एम के भोसले, अ, एम के भोसले असतील आणि त्याचे सर्व तरुण युवा कार्यकर्ते, शेतकरी आणि बंधू भगिनी, महिला बंधू भगिनी यांनी हा निर्णय घेतलेला आहे की दोन हजार एकोणीसचं हे जे निवडणूक, ही जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी मित्रपक्ष आघाडीचे जे उमेदवार आहेत संजय मामा शिंदे, या संजय मामा शिंदे यांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं हाच निर्णय त्या ठिकाणी माण खटाव काँग्रेसने घेतलेला आहे.
स्टार्ट. लोकसभा दोन हजार एकोणीस तेवीस एप्रिलला आता जे मतदान होतंय त्या मतदार मतदान संदर्भात मला एवढं सांगायचं आहे की गेली साडेचार वर्षामध्ये <clears throat> Bhajap पक्षानं कशा पद्धतीनं काम केलं, कशा पद्धतीनं लोकांना नुसती आश्वासनं दिली, आश्वासनाबरोबर लोकांना कशी गाजरं दाखवली हे आपल्या सामान्य जनतेला सगळ्यांना माहिती आहे. कारण ज्यांनी जेवढी जेवढी त्यांनी आश्वासनं दिली, जेवढी जेवढी त्यांना योजना जाहीर केल्या त्या मात्र नुसत्या कागदावरती राहिल्या, कुठेही योजना ती जनतेपर्यंत पोचलेली नाही आहे. आणि आज रोजी ज्यावेळेस प्रचाराचा या ठिकाणी प्रचार करताना सुद्धा पंतप्रधान मोदी असू द्या किंवा भाजपचे जे नेते या ठिकाणी आज प्र-, प्रचार करतायत, ते प्रचाराचा मुद्दा, विकासाचा मुद्दा हा मुद्दा बाजूलाच राहिला आहे. जनतेसाठी काय करायचं, आज या ठिकाणी पेट्रोल आपण बघितलं तर पेट्रोल महाग झालाय, गॅस बघितला तर गॅस महाग झालाय. अशा बऱ्या म्हणजे लोकांच्या रोजच्या जीवनामधल्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या जर आपण असं महागल्या तर नक्कीच या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी आपली प्रगती नाही तर आपली अधोगती चालली आहे हे आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे नमूद करावं लागेल. आणि एकंदरीत जर बघायला गेलं तर प्रत्येकाचं आपल्या भारत, भारत मातेवरती प्रेम आहे. आजपर्यंत कुठल्याही पंतप्रधानांनी, कुठल्याही नेत्यांनी कधीही आर्मीचा उल्लेख हा आपले सैनिक किंवा आपली सेना म्हणून असा केलेला नाही. परंतु पहिलेच भारताचे पंतप्रधान आहेत की मी त्यांचंही काढण्याचा एवढा मी मोठा नाही आहे, परंतु एक सामान्य जनता म्हणून मी या ठिकाणी सांगतोय की तुम्ही सैन्य सैन्य दलाचा प्रचारासाठी उपयोग करून घेऊ नका, कारण सैन्य दल हे भारताचं आहे आणि ज्या भारताच्या सैन्य दलावरती भारताची जनता अवलंबून आहे आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही त्या सैनिकांचा उच्चार करून तुम्ही मतांचा जोगवा या ठिकाणी जनतेकडे मागू नका असं मी प्रामाणिकपणे या ठिकाणी सांगेन. आणि परत एकदा सगळ्यांना आवाहन करेन, या भारत मातेला या काँग्रेसनं जे बलिदान केलं, ज्या काँग्रेसनं स्वतः काँग्रेस घराण्यानं या ठिकाणी स्वतःच्या घरातल्या लोकांचा बळी दिला, अशा आज राहुल गांधींनी आपले वडील त्या ठिकाणी जाऊन सुद्धा, आपल्या आजी जाऊन सुद्धा या ठिकाणी काँग्रेसमध्ये परत एकदा त्याच क्षेत्रामध्ये आपलं करिअर करण्याचा धाडसी निर्णय घेतला. आज त्यांना सुद्धा माहिती आहे, ज्या पद्धतीनं त्यांच्या बापाला मारलं गेलं, त्यांच्या आजीला मारलं गेलं, तसं त्यांच्यावरती त्यांच्या जीवावरती एका दिवशी अटॅक होऊ शकतो. परंतु राहुल गांधींनी फक्त जनतेचा जनतेच्या सेवेचा वारसा घेतला, हे असं काँग्रेस आहे. आणि आजही आम्ही जे आपलं तेवीस तारखेला माढा मतदारसंघामध्ये जे मतदान होतंय त्या मतदार मतदानामध्ये आम्ही आघाडी धर्म पाळण्याचा ठोक म्हणजे निर्णय घेतलेला आहे. आणि आम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की काँग्रेसनं आजपर्यंत कधीही आघाडीमध्ये गद्दारी केलेली नाही आणि यावेळी होणार नाही. त्यामुळे मी काँग्रेसचा सच्चा कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी सांगू इच्छितो की येत्या तेवीस तारखेला होत असलेल्या इलेक्शनमध्ये संजय मामा शिंदेंना वडूजमध्ये नाही, खटाव तालुक्यामध्ये जेवढं भरघोस मतदान आम्हाला देता येईल तेवढं आम्ही या ठिकाणी नक्कीच प्रयत्न करू आणि देऊ.
दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणूक होऊ घातलेला आहे आणि ही निवडणूक काँग्रेस पक्षाच्या दृष्टीनं फार महत्त्वाची आहे, कारण गेल्या पाच वर्षामध्ये भाजपा सरकारनं ज जी कामकाज केलेलं आहे ते कामकाज तळागाळातल्या किंवा गोरगरीब जनतेच्या दृष्टीनं किंवा युवकांच्या युवतींच्या भविष्याच्या दृष्टीनं म्हणावं तसं उल्लेखनीय झालेलं नाही. शेतकरी बहु बहुजनांना जशा पद्धतीचं शासन असावं तसं शासन हे ठरलेलं नाही आणि काँग्रेस विचारच या देशाला पुढे नेऊ शकतो, काँग्रेस विचारच या देशाला तारू शकतो. आणि म्हणून आम्ही सर्व खटाव काँग्रेसचे सर्व शिलेदार या निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्र पक्षाच्या आघाडीचे उमेदवार श्री संजय मामा शिंदे यांचं काम ताकदीनं करणार आहोत, अशा पद्धतीची गृह ग्वाही देतो आणि थांबतो.